कोकणातील वाद्याची एक सुंदरशी झलक जाकडी सुरू व्हायच्या आधी. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मध्ये आडस कोकण यूट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, श्रीकृष्ण जयंती झाली आणि काल गोपाळकाला झाला आणि आज काल इथे खूप गर्दी जमली होती, आपल्याला व्हिडिओ करता आला नाही. आणि आज एकदम शांतता आहे आणि आता बाहेर सुद्धा आपण बघूया. तर मित्रांनो, काल व्हिडिओ केला नाही तर कारण काल खूप मी प्रवासातनं आलो होतो आणि थकलो होतो आणि मोबाईलची चार्जिंगसुद्धा कमी होती, म्हणजे व्हिडिओ करण्यासारखं नव्हतं, म्हणून काल आम्ही काय व्हिडिओ केला नाही. मग आता चला आज म्हटलं एक व्हिडिओ करूया छानसा. वासाड्याने कोणी दोन गाड्या लावून गेले, MH 04 85 काय. हो, काय म्हणताय? या
तर मोहरी ठेवली बघा एवढी जमा करून.
मोरी घेतली.
का ठेवत दोन आणून ठेवल्या
हवी चांगली मोहरी आहे ती.
घेतली मी,
मग
परत ने त्या पवारा बिवारा.
बस झाली.
तिथं फेकून ठेवली तुम्ही सगळी जमा करून तिथे ठेवली, म्हटलं कोणतरी घेऊन जा. फेकून कशाला टाकली?
काय हा तिथं पार्किंग होती खरी, तिथं लिहिलं होतं
हो पार्किंग आहे आता, गणपतीत लावतील बघा.
पार्किंग म्हणून.
गणपती
पण ते मजा नाही हो
मग महिना महिना झाला यांचा, काय कसं काय यांचं काय चालायचं
ना. 8-8 3-3 4-4 दिवस भवानी होत नाही आता अशी अवस्था.
मग. तर हा महिना तसा आहे, ऑगस्ट महिना काय
जुलै आणि ऑगस्ट हो एकदम
2-3 महिने असेच काढायचे, फक्त यायचा नाक्यावर हजेरी लावायची आणि <laughs> घरात.
ह्याला बरा पडतो ना,
हजेरी म्हणजे आता दुकानदारी आहे, दुकान उघडून बसायला जावं, धंदा असो किंवा नसतो.
हो
काय सर्व्हिसला बरा पडतो.
मग गिरायक काय,
हा
खाडे झालं ना खाडे, तर मग लफडा सर्व्हिससाठी यावा लागतो.
गिरायक काय कोण
हा हे भुतेवाडी, मोजे दापोली भुतेवाडी आहे ना, त्यांनी फोडला नाही लास्टला.
किती लावा लागतं.
दुबईला
त्यांनी 5 थराव फोडला नाही, त्यांनी 6ची पहिली सलामी दिला नाही होती,
ते तर मी तिच्या भावालाच तिथं फोटो पाठवलोय, समजलं
हिंदूराजवाल्यांचा आड होता ते,
त्यांचा यांचा मान नव्हता.
ना. ते लोक पण तसंच राहणार आहे, ती बोलले मी बघता कोण आहे काय नाही.
गेल्या वर्षी त्यांनी यंदा त्यांना दिला नाही. मला वाटतं ते काल काही कोंडावाल्यांचं काय ते त्यांना तो द्यायचा होता वाटतं, पण ते काय आले नाही की काही समजलं नाही.
मी फोटो पाठवला ना तर त्या बहिणीलाच माझ्या पाठवलाय ती पण फोन भेटली.
मला वाटलं हिंदू राज आड लावलाय
त्यांनी फोडलं
ती काय कसं
ना.
8 थर लावला नाही इंदुराजवाल्यांनी.
काय घाबरायची बात नाही, समजलं ना. आपले नाही.
मी बघाय चालेल, ओके.
बाबा बाबांना बांधून.
बाबा.
काय?
त्यालाच बांधून ठेवा, त्याला बांधाय झाली आहे बरे दिवस.
तुला बांधून ठेवता, थांब. हा अजून पण जातो ना?
कुठं?
सगळीकडे जातो ना?
हो, तो चालू आहे त्याचा.
चालेल.
आज कामकाज कुठं होतं?
घरी जातो.
होय का?
तब्येत नाही बरी ना.
काय वाटतंय?
काय ताप, हातपाय मरता, कंबार, डोका.
होय का? कावीळ बिवीळ दाखवून यायची.
ह्याला संध्याकाळी बांधून ठेवली, सकाळ शिवाय सोडायची ना.
ओके ओके, नाही सोडणार.
आणि जेवाय पण द्यायचा नाही.
बघ काय म्हणतात बघ ते.
अजिबात जेवाय बिवाय द्यायचा नाही.
हां.
तिथं वर टांगून ठेवता तिथं दुकानाच्या समोर, आणि आला की देऊन टाका. हसताय परत. चला.
हा चल ये. हे बघ इथं ठेवलंस तसं. मम्मी काय केलं बघूया इथं. मम्मी काय तवा पण घेतला नाही.
कुठलं पण द्या आणि कडक
दारू या दारू दारू या
पहिले 20 दिलात ना?
टाक. हा पहिले दिलं.
कुरकुरे कुठले दोन देऊ?
दारू या
दोन आणि कडक चॉकलेट.
काय कडक चॉकलेट कुठले कुठले पण देऊ ना म्हणते? कुरकुरे कुरकुरे पाहिजे, वेपर्स पाहिजे,
नाही, कुठलं
कोणाला पाहिजे?
मंगलला.
सँडविच झालेला आहे आणि इकडे खातात मॅडम आमच्या सँडविच खात आहेत.
मधीच चावणार, मधीच चावणार.
नीट धर, नीट धर, खाली बस, खाली बसा, खाली बसा.
मधीच मोठा चावणार.
हां
मधीच मधीच मार चावा मोठा.
काय आला? कुठले?
निमान.
फोटो काढत होता आणि हा इकडे आलाय. कुठले?
कुठला असेल ते द्या, कुठला वाटाणे असेल ते द्या.
वाटाणे नाही आहे. मुगडाळ देऊ?
मूग तिखट नाही, ते नको, बारीक.
हे देऊ हे? मग काय देऊ?
चणे
नाही हो, हे मुगडाळ आहे आणि हे आहे बघा. माल आणलेला नाही आज, उद्या माल.
ते काय ते मूग डाळ.
हे देऊ, हे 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 हे.
एवढा मोठा पाकिट मूग डाळ.
मित्रांनो, हा शेवटचा टेक घ्यायचा राहिला होता. आणि जर मित्रांनो, आज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, जाकडी सुरू व्हायच्या आधी आम्ही वाद्य वाजवत होतो, खूप सुंदर वाजवलं. आणि नाक्यावरच्या काही गोष्टी की तिथे 2-2 3-3 महिने झाले कामावर येतात पण काही धंदा होत नाही. आणि बायकोनी बनवला सँडविच. हे तीन विषय आपण या व्हिडिओमध्ये घेतले. नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि टाटा.